नमस्कार, मी रुपेश कृष्णा इंगावले, राहणार दळवटणे. मी सन्माननीय आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय शेखरजी निकम सर हे 2011ला जिल्हाध्यक्ष झाल्यापासून मी आज आत्तापर्यंत त्यांचा एक सहकारी म्हणून काम करत आहे. आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका बघितल्या तर पेढे गटातून सौ सानवी स्वप्नील शिंदे हे माझे मित्र आहेत, त्यांची पत्नी निवडणूक लढवत आहे. दुसऱ्या बाजूला दळवटणे गणातून माझी भाऊजाई, माझा भाऊ छोटा योगेश इंगावले याची पत्नी आमची मेघा इंगावले ही निवडणूक लढवत आहे. आणि जर दुसऱ्या बाजून पेढे गणातून विचार केला तर RC कॉलेजचे माजी प्राचार्य आणि आमचे जुने पक्षाचे सहकारी सन्माननीय मोहन भिकू शिंदे सर त्या गणातून निवडणूक लढवत आहेत. एकंदरीत पाहिलं तर या पेढे गटात आम्ही स्वतः गेली 10 ते 12 दिवस उमेदवारांना घेऊन घराघरात फिरतोय. परंतु पाहिलं तर असा रिस्पॉन्स मिळतोय की गेली कित्येक वर्ष सर अतिशय चांगल्या प्रकारचं दर्जाचं काम करतायत. विकासात्मक कामात तर त्यांचा तोड नाही आणि ह्या कामांचा प्रतिसाद पाहिला तर येणाऱ्या काळात जी काही दिवसांत आपण बघू की जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हा जे यश मिळणार आहे ह्या सर्व यशाला कारणीभूत म्हणजे यश जे संपादन होईल त्याला सर्वच आदरणीय सर यांच्या माध्यमातूनच तर यश मिळेल. आपण पाहिलं तर एक महत्वाचं सांगायचं म्हटलं तर दसपटी भागात तर तिवरे धरण फुटल्यानंतर जी पुऱ्या तालुक्यातून किंवा अपेक्षा होती लोकांची की लवकरात लवकर तिवरे धरण होणं गरजेचं आहे आणि आमदार महोदय यांच्या प्रयत्नातून तिवरे धरण झालं. जवळजवळ त्याचं काम पूर्ण टप्प्यात आलंय. कोरोनाच्या काळात सरांनी अतिशय दर्जाचं काम केलं. त्याच्यानंतर आपण पाहिले की अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाल्यानंतर सगळ्यात मोठा फटका बसला असेल तर तो आपल्या दसपटी भागाला. या दसपटी भागातील एक महत्वाचे सगळे ब्रिज वाहून गेले होते, त्यात सुद्धा सरांनी चांगले प्रयत्न केले. आज चांगल्या दर्जाचे ब्रिज झालेत. एकंदरीत पाहिला तर डोंगराळ भाग असल्यामुळे सर्व रस्ते सुद्धा आपण पाहिला तर सुसज्ज रस्ते सुद्धा झालेत आणि तिकडून जर ह्या भागात बाकीच्या भागात गेलं तर एक चांगल्या दर्जाचं काम सरांच्या माध्यमातून पाहतोय. आणि त्यांच्या विकास कामांचा विचार केला तर हे आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून घड्याळ या चिन्हावर जे आपले 3 उमेदवार आहेत ते येणाऱ्या काळात अतिशय चांगल्या दर्जाने निवडून येतील. आणि मी सर्व नागरिकांना मनापासून विनंती करतोय की आपण आदरणीय आमदार शेखरजी निकम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत या तिन्ही उमेदवारांना अतिशय एक भरघोस मतदान करा आणि तिन्ही उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आपण विशेष प्रयत्न करावा अशी विनंती करतो आणि धन्यवाद.